नमस्कार, यशस्वी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लिंबू सरबत पावडर प्रेमिक्स बनवणार आहे. एकदम साधं सोपं सरबत, अगदी एक मिनिटात झटपट सरबत तयार होतो. फक्त प्रेमिक्स पावडर घ्या, थंडगार पाणी मिक्स करा, झाला तयार आहे सरबत. अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतील अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता, आईस क्यूब टाकू आणि तुम्ही असंही सरबत पिऊ शकता किंवा यामध्ये काही फ्लेवर्स ॲड करू शकता, जसं की मी पुढे सांगणारच आहे. तर हा ही पावडर तुम्ही प्रवासात दोन तीन दिवसाच्या प्रवासात जात असाल तर वापरू शकता किंवा तुमची मुलं किंवा हॉस्टेलला वगैरे असतील तर त्यांच्यासाठी देण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही रेसिपी आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी मी एकदम लिंबू घेतलेले आहेत, रसरशीत लिंबू घ्यायचे, कागदी लिंबू घ्यायचे आहेत पातळ सालीचे. आणि हे लिंबू बाजारातून आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, तर ते लव लगेचच ताजे ताजे वापरायला घ्यायचे. लिंबू स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचं, कुठेही पाणी असू नये त्याला. ही पूर्ण रेसिपी बनवत असताना आपल्याला ज्या पण काही वस्तू लागणार आहेत त्या सर्व स्वच्छ आणि एकदम कोरड्या असाव्यात, ओ ओल्या पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता मी सर्व लिंबू कापून घेतलेत. असं एखादं लिंबू पिळायचं तुमच्याकडे साहित्य असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा नसेल तर घाबरायची गरज नाही, तुम्ही हाताने सुद्धा क्वीज करू शकता. प फक्त इतकंच आहे की आपण लिंबूचा रस काढत असताना एकदम जास्त प्रेस करून किंवा दाबून करायचा नाही, त्यातील कडवटपणा रसामध्ये उतरला जातो. तुम्ही पहा, इथे एक वाटी रस झालेला आहे. आपल्याला लिंबू मोजायचे नाही, तर आपण किती रस निघाला आहे त्यातून ते मोजायचं आहे. तर या ठिकाणी मी दुसऱ्या वाटी सेम वाटीमध्ये हा रस गाळून घेतलेला आहे. गाळायचं यासाठी जर एखादी बिया वगैरे पिळताना गेल्या असेल तर त्या सर्व निघून जातात कचरा आणि एकदम प्लेन सरबतचं मिश्रण आपल्याला मिळेल. तर याच्यानंतर हे झालेलं आहे. आपण एक वाटी रसापासून प्रीमिक्स कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे. आपण एखादं दुसरं स्वच्छ ताट घेतलेलं आहे, एकदम कोरडं करून पुसून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी रस घातलेला आहे, तुम्ही रस पाहिलाच आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला तीन वाटी साखर ॲड करायची आहे. तुम्हाला जर याहीपेक्षा जास्त गोड मिश्रण हवं असेल तर तुम्ही चार वाटी मिक साखर मिक्स करू शकता, पण मी तीनच वाटी मिक्स केलेलं आहे, इतपत ठीक आहे. हे सर्व साखर या रसामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे साहित्य खूप एका ताटामध्ये जास्त दाट होत आहे म्हणून मी दोन ताटामध्ये घेते, जेणेकरून साखरही लवकर विरघळेल आणि आपलं मिश्रण लवकर सुकेल, तर ते आपलं प्रीमिक्स लवकर बनेल. हे मिश्रण तुम्ही उन्हामध्ये न ठेवता हे घरामध्ये रूम टेम्परेचरलाच ठेवायचं आहे.
आणि दिवसातून एकदा तरी हे मिश्रण तुम्हाला हलवायचं आहे, जेणेकरून ही साखर रसामध्ये लवकर वित विरघळेल आणि सुकायलाही लवकर मदत होईल. पुन्हा ह्याची साखर बनायला पण लवकरात लवकर मदत होईल. तर अशा प्रकारे आपलं हे प्रीमिक्स झालेलं आहे, म्हणजे अर्धी प्रोसेस झालेली आहे. हे मी दोन ताटामध्ये आता सुकायला ठेवून दिलेलं आहे. घरामध्येच एखाद्या घरात टेबलवरती वगैरे तुम्ही असं ठेवू शकता. तर हे पहा, मी असं एका ठिकाणी टेबलवर ठेवून दिलेलं आहे. आणि आता हे दिवसभर मिश्रण उघडं ठेवायचं आणि रात्रीच्या वेळी हे आपल्याला असं झाकून ठेवायचं, जेणेकरून यामध्ये कोणताही डास, पाल वगैरे असे कुठलेही कीटक वगैरे पडणार नाहीत, कचरा पडणार नाही. आता एक दिवस झालेला आहे. दुसऱ्या दिवशी पहा, दुसऱ्या दिवशी ही साखर तळाला अशी चिक चिकटून राहिलेली आहे. हे सर्व मिश्रण आपण हलवून घेतोय. साखर विरघळत आलेली आहे. परत दुसऱ्या ताटामधील साखर लवकर विरघळून ती जमा झालेली आहे. यातील थोडं मिश्रण अजून पातळच आहे, तुम्ही बघू शकता. असं मी चार दिवस हे पूर्ण साहित्य घरातच सुकवलं, सु हलवून उलटं पालटं करून, जेणेकरून आपली साखर लवकर सुकेल म्हणून. आणि त्यानंतर हे असं कडक झालेलं आहे, तुम्ही बघतच आहात. आता यामध्ये मी काळं नमक अर्धा चमचा आणि साधं नमक अर्धा चमचा टाकून मिक्स केलं. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून आपल्याला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, सॉरी पावडर करायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी एकदम रवाळ टेक्स्चरवरती पावडर पण ठेवली तरी चालेल, किंवा याहीपेक्षा तुम्हाला जर बारीक पावडर हवी असेल तर तुम्ही चाळणीने, मैदा चाळणीने चाळून ती घेऊ शकता. हे पहा, एकदम करायला सोपं आहे, जास्त वेळ लागत नाही आहे. एकदा ठेवून दिला तर ते आपोआप सुकून जातं. तर हे पहा, मी चाळून घेतलेलं साहित्य आहे. अशा प्रकारे बारीक पावडर पण तुम्हाला चाळणीने चाळल्यानंतर मिळेल. आता हे सर्व साहित्य आपण एका हवाबंद डब्यामध्ये, प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. हे वर्षभर टिकण्यासाठी पावडर तयार झालेली आहे, पण इतके दिवस ती राहतच नाही. हे मिश्रण तुम्ही अगदी जानेवारी महिन्यामध्ये ह्या दिवसात करू शकता, जेव्हा लिंबू स्वस्त असतात अशा वेळेला, आणि ते सुकून लवकर सुकलं जातं. पण अगदीच ही पावडर तुम्ही पावसाळ्यामध्ये करायला गेलात तर ते होणार नाही, कारण हे साखरेचं मिश्रण सुकणार नाही. अशा प्रकारे हे बघा माझं झालेलं आहे बनवून. आता या ही पावडर मी प्लेन बनवलेली आहे, पण यामध्ये तुम्ही पुदिनाची पावडर पाणी टाकून त्याचा फ्लेवर बनवू शकता, विलायची फ्लेवर बनवू शकता, किंवा सरबत बनवताना तुम्ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळी मिरी पावडर किंवा जलजिरा पावडर पण टाकू शकता. असे वेगवेगळे फ्लेवर ॲड करून तुम्ही पिऊ शकता, पण मी हे साधंच ठेवलेलं आहे. आणि हा सरबत करायला पण एकदम सोपा आहे. एक चमच प्रीमिक्स टाका, एक ग्लास पाणी ओता, तर चला तयार आहे सरबत. व्हिडिओ आवडला.